श्री भैरवनाथ महाराज उत्सव व श्री खंडोबा महाराजांच्या उत्सवानिमित्त मुक्काम पोस्ट कुरुळी, तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी भव्य दिव्य अशा बैलगाडी शर्यत भरवण्यात आल्या आहेत. मित्रांनो, आज आपण त्याच बैलगाड्यांचा पहिल्या दिवसाच्या सर्व सेमीसाठी पात्र झालेल्या गाड्या बघणार आहोत. तब्बल 77 गाडे हे सेमीसाठी पात्र झाले आहेत. त्यातील काही आकर्षक आणि मोजक्याच बाऱ्या आपण पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, या घाटात प्रत्येकी 2 गाडा मालकांनी घाटाचा राजा हा किताब मिळविला आहे. तर नंबर 1 घाटाचा राजा काळोखे वारिंगे जुगलबंदी यांचा जपान आणि शंभू.
आणि या ठिकाणी आतापर्यंत कमीत कमी सेकंदमध्ये गडाला घाटाचा राजा मानकरी ठरलेला आहे स्वर्गीय स्वामी मामा मारुती कळके देहूगाव आणि रामराज विष्णू भरते बाबा.
पुढील 2 नंबर घाटाचा राजा टिंगरे व धुमाळ जुगलबंदी यांचा हरण्या आणि झेंड्या.
खाली बस.
चला तर मित्रांनो, नंबर 3 बारी पाहूया. काटे बागडे भरणे जुगलबंदी यांचा हरण्या आणि शिवा. तर मित्रांनो, पुढील नंबर 4ची बारी काळोखे नायकोडी जुगलबंदी यांचा हिरा आणि बिच्छू.
प्रकाश भगवान सरपंच दुबई तालुक्याचे सर्वेश्वर माननीय ब्रिजेश रत्नाजी धुमा आणि
पुढील बारी अल्हाट गुडलक हॉटेल जुगलबंदी यांचा रामा आणि रुद्रा.
पुढील क्रमांक 6ची बारी हिंद केसरी राजू शेठ वसंतराव जवळेकर व कैलासवासी सदाशिव महिपती लांडगे. पुढील क्रमांक 7ची बारी पाचुंदकर व वारेंगे जुगलबंदी यांचा शंकर आणि चिकन्या.
उलट पडलो होतं, बसून नाही.
11 सेकंद 44 किलोमीटर, 11 सेकंद 44 किलोमीटर. काहीतरी निर्णयाचा प्रॉब्लेम आता आला होता.
पुढील नंबर 8ची गाडी भानुदास दादा काटे पाटील यांचा बनशा आणि बिल्ला. पुढील नंबर 9ची गाडी विनायक आबा मोरे व 96 बैलगाडा संघटना जुगलबंदी. पुढील क्रमांक 10 शेटे सभापती व पडवळ जुगलबंदी.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.